नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या सर्व द्राक्ष विभागामध्ये अवकाळी पाऊस सुरू आहे आणि पुढचे काही दिवस या पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये डावणी, भुरी करपा, जीवाणूजन्य करपा या रोगांची लागण होण्याची शक्यता असते. अशा बिकट परिस्थितीमध्ये आपल्याला बुरशीनाशकांच्या फवारण्या घेणे शक्य होत नाही. त्यासाठी आपण द्राक्ष बागेमध्ये कोणत्या उपाययोजना करू शकतो? तर यासाठी आपण जैविक बुरशीनाशकामध्ये वर्षा अग्रोचे ट्रायकोडॉन, त्यामध्ये बायोडिपेंडर या दोन बुरशीनाशकांची 3 मिली प्रति लिटर या प्रमाणाने फवारणी केल्यास आपल्याला रोग नियंत्रण करण्यास मदत होते. त्याचबरोबर दुसरा पर्याय M45 Z78 किंवा अँट्राकॉल यामध्ये फॉलिडॉल पावडर मिक्स करून याचे आपण डस्टिंग केल्याने देखील रोग नियंत्रण करण्यास खूप चांगला फायदा होतो. तर माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.